जय जिजाऊ. आज नवरात्रोत्सवाची दुसरी माळ. राजमाता जिजाऊ यांनी छत्रपती शिवरायांना घडवले, त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीराजे यांच्या आईचं लवकरच निधन झाल्यामुळं त्यांचा सांभाळ करणे, त्यांच्यावर संस्कार करणे, त्यांना सर्व प्रकारचं शिक्षण देणे ही जबाबदारी राजमाता जिजाऊंवरच होती. त्याचबरोबर छत्रपती संभाजीराजांच्या महाराणी येसुराणी यांच्यावर देखील संस्कार करण्याची जबाबदारी राजमाता जिजाऊंवरच होती. जेव्हा त्यांनी प्रत्यक्ष छत्रपती संभाजीराजांना घोड्यावर बसणे, तलवार चालवणे, दानपट्टा चालवणे, राजनीती युद्धनीतीचे प्रशिक्षण दिले, त्यांच्यासोबतच त्यांची पत्नी येसुराणी यांना देखील राजमाता जिजाऊने घोड्यावर बसणे, तलवार चालवणे, दानपट्टा चालवणे, राजनीती, युद्धनीती, शासन प्रशासनाचं प्रशिक्षण दिले होते. येसुराणी ह्या छत्रपती संभाजीराजांच्या महाराणी होत्या. जेव्हा छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचं संरक्षण करण्यासाठी किंवा राज्य विस्तार करण्यासाठी बाहेर जायचे, तेव्हा राज्याचा सर्व राज्यकारभार या महाराणी येसुराणी बघायच्या. त्यांच्या नावाने श्री सखी राणी जयती येसू असा शिक्का होता. त्या अत्यंत धाडसी, कर्तबगार आणि पराक्रमी होत्या. जेव्हा छत्रपती संभाजी राजांना मुकर्रब खानाने पकडलं आणि औरंगजेबाच्या स्वाधीन केलं, तेव्हा येसुराणी ह्या रायगडावर होत्या. येसुराणी, मुलगा शिवाजी, राजाराम, ताराराणी, राज राजसबाई या सर्व रायगडावर एकत्र होते. आणि ही बातमी जेव्हा संताजी घोरपडे त्यांच्या माध्यमातून त्यांना मिळाली, तेव्हा त्यांनी सर्व श्रेष्ठ जे ज्येष्ठ होते त्यांची बैठक बोलवली, त्यांना एकत्र केलं आणि चर्चा केली की औरंगजेब काही छत्रपती संभाजी महाराजांना सोडणार नाही आणि त्यामुळे तुम्ही आपण सर्व जर एकत्र राहिलो आणि रायगड पडला तर स्वराज्याचं मोठे नुकसान होऊ शकते, त्यामुळे राजारामांना त्या ठिकाणाहून बाहेर पाठवा. आणि ठरल्याप्रमाणे संताजी घोरपडे, धनाजी जाधव आणि जे विश्वासू सहकारी होते छत्रपती राजाराम महाराज यांचा मंचकारोहण केला, त्यांना छत्रपती केलं आणि तिथून त्यांना बाहेर पाठवलं की पन्हाळगड, प्रतापगड आणि जर समजा इथं राहणे शक्य नसेल तर जिंजीला जायचं आणि तिथून राज्यकारभार करायचा आणि योग्य वेळ आली की या ठिकाणी आमची सुटका करायची. म्हणजे अशा पद्धतीनं संकटाच्या वेळी येसू राणींनी धाडसाचे निर्णय घेतले होते. आज आपल्या माता भगिनींनी म्हणजे माता भगिनीच राजांना जन्म देतात, घडवतात, स्वतः राज्यकारभार करतात. हा आपला इतिहास आहे. आणि आजच्या माता भगिनीने अशा प्रकारेच आपल्या मुलांना घडवण्याचं काम, स्वतः पुढे येऊन प्रत्येक गोष्ट करण्याचं काम या ठिकाणी आपण केलं पाहिजे.